नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. सोलापूर लोकसभा निवडणूक ही अतिशय वाईट वळणावर येऊन ठेपली आहे. हुतात्म्याची नगरी, कामगारांची रोजीरोटींची नगरी, बहुभाषिक नगरी तसेच बिडी आणि टेक्स्टाईलची नगरी म्हणून याच सोलापूरची ख्याती आहे. आणि अशा सोलापूरमध्ये पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून जातीयतेचे बीजे रोवले जाऊ लागले आहेत. हा जातीवाद केवळ निवडणुकीपुरता मर्यादित राहणार नसल्याचं दिसून येत आहे. तर हा जातीवाद सोलापूरच्या पुढील विकासाला मारक आणि बाधक ठरणार आहे. 4 दिवसाच्या निवडणुकीतील जातीवाद पुढच्या 25 वर्षे सोलापूर शहराला विकासाच्या आणखीन मागे लोटून देणार असल्याचं दिसतंय. आपण जर मागील 2 टर्मच्या खासदारांचा आणि निवडणुकीचा विचार केला तर आजच्या एवढा हिंदुत्ववादी प्रचार यापूर्वी कधीच पाहायला मिळाला नाही. सुरुवातीलाच भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी सोलापूरच्या मशिदीतून फतवे निघत असल्याचा भयानक आरोप करून सोलापूरच्या मुस्लिम समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकारामुळे भाजपला तरुण मुस्लिमांची पडणारी मते देखील आता फिरल्याचं दिसतंय. खरं तर असे फतवे निघत असतील किंवा निघाल्याचा पुरावा त्यांच्याकडे असेल तर अख्ख्या राज्यातील केंद्रातील पोलीस यंत्रणा त्यांच्यासोबत असताना त्यांनी माध्यमासमोरच बरळ का ओकली असेल याचा प्रश्न देखील आता सध्या उभारतोय. सध्या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये हिंदू आणि मुस्लिम मतांचा पॉलरायझेशन म्हणजेच मतांचं ध्रुवीकरण होताना दिसून येत आहे. हिंदूंच्या मताचे मालक भाजप होऊ लागले तर मुस्लिम मतांचे मालक काँग्रेस होऊ लागले. मात्र सोलापूरच्या बेरोजगारीचे आणि विकासाचे मालक कुणीच होताना दिसत नाही. भाजपच्या बाबतीत मुस्लिमांच्या मनात भीतीचे वातावरण पसरवू जाऊ लागले तर हिंदुस्थानातच हिंदू खतरे में असं म्हणत मुस्लिमांच्या विरोधात प्रचाराचा मुद्दा बनवू लागलेत. 2 दिवसांपूर्वी यूपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा झाली. यांनी सोलापूरच्या बेरोजगारी, पिण्याचे पाणी, सोलापूरची टेक्स्टाईल, बिडी कारखाने आणि इतर औद्योगिक प्रश्नावर असणाऱ्या मुद्द्यावर आपले भाषण केले नाही, तर त्यांनी पाकिस्तान आणि केवळ हिंदू या विषयावर वातावरण निर्माण केले. यामध्ये असणाऱ्या इतर वक्त्यांनी देखील आपल्या भाषणात हिंदुत्वावरच भर दिल्याचं दिसतंय. त्यामुळे मित्रांनो, सोलापूर नगरीसाठी नक्कीच हा चिंतेचा विषय आहे. काँग्रेसचे उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांनी फक्त प्रचारातच आघाडी घेतली नाही तर मागील निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांच्या ज्या गेम प्लॅनमध्ये अडकवून पराभूत केले गेले असे सर्व मायनस पॉईंट आमदार प्रणितीताई शिंदे हे सध्या कव्हर करताना दिसत आहेत.
त्याचाच परिणाम वंचित आघाडीच्या उमेदवाराचा पाठिंबा मिळवला, MIMचा देखील त्यांनी पाठिंबा मिळवला आहे. त्यामुळे एक कट्टा असणारी मुस्लिम आणि दलित मते प्रणितीताई शिंदे यांना पडतील या भीतीने भाजपच्या राम सातपुते यांनी सोलापूरच्या विकासाबाबतीत असणाऱ्या मुद्द्यावरील प्रचार सोडून थेट हिंदुत्वाचा मुद्दा उचलून धरल्याचं दिसत आहे. खरं तर हिंदुत्वाचा मुद्दा करून आज जातीवादातून निवडणूक लढवली जात आहे, हे मात्र त्याचे परिणाम सोलापूरसाठी घातक असल्याचं मत अनेक जाणकारांनी व्यक्त केलंय.